मित्रांनो नमस्कार. आपण जर छत्रपती संभाजीनगर, कन्नड, चाळीसगाव मार्गे जर मालेगावला जाणार असाल आणि तुम्हाला शुद्ध शाकाहारी जेवण करायचं असेल तर कुठे करायची याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. आपण सध्या चाळीसगाव घाटामध्ये थांबलेलो आहोत. छत्रपती संभाजीनगरवरून तुम्हाला जर मालेगावला जायचं असेल तर तुम्ही हा मार्ग निवडा, कारण आता घाटामध्ये कुठलीही अडचण नाही. इथे वाहतूक खूप सुरळीत आहे आणि रस्तासुद्धा खूप चांगला झाला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत जरूर बघावा. तर मित्रांनो, मी आता मालेगावजवळच्या मुंगसे गावालगतच्या हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आलेलो आहे. तुम्ही हा महामार्ग बघू शकता. मुंगसे गावाजवळच हे हॉटेल आहे ग्रँड प्रभू.
नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी भूषण मोरे.
ॲक्च्युली आपल्या हॉटेलमध्ये सकाळी मॉर्निंगला 7 वाजेपासनं तर रात्री 12:30पर्यंत सर्वच अवेलेबल आहे. तर त्याच्यात तुम्ही साऊथ इंडियनपासनं म्हणणार तर साऊथ इंडियन जेवणाचं सगळं इंडियन डिशेस, कॉन्टिनेंटल डिशेस सर्व अवेलेबल आहे. तर तुम्ही आत्ता जेवणाच्या वेळी आला आहेत म्हणून तुम्हाला जेवणामध्ये सांगतो. जेवणात आपल्याकडे पनीरमधल्या वेगवेगळ्या डिशेस आहेत.
तुम्ही पनीर अंगारा घ्या. पनीर अंगारा पण खूप चांगला बनतो आमच्याकडे. प्रॉपर त्याच्या पद्धतीने बनतो, म्हणजे तो तिखटच असतो. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट खा, किंवा मग तुम्हाला दुसरं काही मिळमिळीत भाज्या वगैरे तसं पाहिजे असेल तर त्या हिशोबाने पण पनीर चटपटा वगैरे तुम्हाला खाता येईल.
पनीर चटपटा आहे. पनीर चटपटा पण तुम्हाला एक चांगला मेनू आहे की त्यात थोडासा चटपटी पनीर असतं, त्यामुळे तो सर्वसाधारण प्रत्येक वयोगटातील माणसांना सर्वांना आवडतो, त्यामुळे तुम्ही तेही ट्राय करू शकता.
हां. आणि तंदूर रोटी तर आपल्याकडे वीट रोटीच बनते, गव्हाची तंदूर रोटी बनते, त्याच्यामुळे तर काय तुम्हाला विचार करण्याची जास्त गरज आहेच नाही. पण जरी तुम्हाला चपाती आवडत असेल तर चपातीचं पण एक चांगला ऑप्शन आपल्याकडे आहे. तंदूर रोटी गव्हाची, किंवा तुम्हाला मैद्याची आवडत असेल तर मैद्याची आपण बनवून देतो. पण ॲज you wish, म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने जेवण तुमचं पूर्ण तयार होईल. एक 5 मिनिटातच, जास्त वेळ पण नाही घेणार. आम्हाला माहिती आहे तुम्हाला प्रवास करायचा आहे, त्या हिशोबाने आम्ही जास्त वेळ पण नाही घेणार. तुमचा 5 मिनिटात तुमचं पूर्ण जेवण टेबलवर असणार.
जेवण झाल्यानंतर पण आपल्याकडे मँगो मस्तानी म्हणून आपला एकदम फेमस आयटम आहे, स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे, ते तुम्ही घेऊ शकता.
स्ट्रॉबेरी मिल्कशेक सुद्धा आमचा खूप फेमस आहे. उपवासासाठी आमच्याकडे भरपूर मेनू आहे आणि बऱ्याच ठिकाणी जर आपण बघायला गेलो तर साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी एवढे दोनच आयटम मिळणार, पण तसं नाही आहे. आम्ही एक्स्ट्रा प्रोव्हिजन पण करून ठेवलेले आहेत. आता श्रावण तर येणारच आहेत, तर उपवासाची एक चांगली थाळी पण आम्ही इंट्रोड्यूस करतोय. फ्रेंच फ्राईज वगैरे आहेत, लस्सी आहे, बटर मिल्क उपवासाचं पण आहे आमच्याकडे, म्हणजे ताक.
उपवासाची थाळी, उपवासाच्या थाळीत जर तुम्ही बघायला गेलं तर भगर, आमटी आणि भगरीचे थालीपीठ आणि पाण्यात उकडलेली मिरची हे असं तुम्हाला सर्व मिळणार आहे. आणि हे खाल्ल्यानंतर तुम्हाला नक्कीच उपवास जाणवणार नाही, इतकं टेस्टी आणि व्यवस्थित फूड तुम्हाला भेटणार आहे.
आणि तितकं प्युअर सुद्धा असणार आहे ते. प्रत्येकाच्या उपवासाची तितकी काळजी घेतली जाणार आहे. बऱ्याच लोकांना वेगवेगळे प्रकारचे उपवास करायचे असतात. कोणाला मीठ चालतं किंवा कोणाला हेच मीठ चालतं तेच मीठ चालतं, किंवा कोणाला जिरं चालत नाही, कोणाला हिरवी मिरची चालत नाही, अशा बऱ्याच 12 भानगडी असतात उपवासामध्ये.
तर इथे आल्यानंतर तुम्ही आम्हाला स्पष्टपणे सांगू शकता की आम्हाला हे चालत नाही, ते चालत नाही. जशी तुम्हाला चालणार त्या हिशोबाने ते सगळे पदार्थ बनतील आणि त्याच जे मटेरियल तुम्हाला चालतं त्याच मटेरियलमध्ये सगळ्या वस्तू बनवल्या जातील आणि तितकंच प्युअर बनवलं जाईल.
हे आपलं एकमेव असं हॉटेल आहे की ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट आपण इथे उपवासाचं वगैरे ज्याला जसं लागत असेल ते आपण फूड इथे बनवून देतो.
आमच्याकडे पार्किंगसुद्धा खूप मोठी आहे आणि तितकी सेफसुद्धा आहे. तुम्ही बिनधास्त आमच्याकडे गाडी सावलीमध्ये पार्क करू शकता, एवढी जागा आहे. क्लीन वॉशरूम्स आहेत आमच्याकडे, त्याच्यातही तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. आणि जेवणाबद्दल तर आपण बोललोच आहे आत्ता.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला जेवण मिळणार आहे. तर हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे. धन्यवाद.